लोणार तालुक्यातील किनगाव जट्टूमध्ये दरवर्षीप्रमाणे दोन सप्टेंबर रोजी पोळा साजरा करण्यात आला दरवर्षी श्रावण अमावस्येला सर्वत्र बैल पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात या अनुषंगाने किनगाव जट्टू येथे सुद्धा पोळा उत्साह साजरा करण्यात आला आपला देश कृषी प्रधान असल्यामुळे बैलपोळा हा सण आपल्या महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो विशेषत ग्रामीण भागात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो शेतकऱ्यांसाठी पोळा हा सण अत्यंत महत्त्वाचा असतो जे बैल जोडी बारा महिने उन्हात पावसात शेतकऱ्यांसोबत कष्ट करतात त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो शेतकरी खादमळणीच्या दिवशी आपल्या सरजा राजाच्या जोडीला स्वच्छ धुतात व संध्याकाळी त्यांची पूजा करतात व आज आमंत्रण उद्या जेवायला या असे बैलांच्या कानात सांगतात पोळ्याच्या दिवशी त्यांच्या शिंगाला लावतात तर गळ्यात घुंगरांच्या माळा बांधतात पायात पैंजण बांधतात पाठीवर झुला टाकून त्यांचा शृंगार करून बैलांना ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गावाचे ग्राम दैवत हनुमान मंदिरासमोर एकत्र जमवतात यावेळेस लहान बालक व मोठी माणसं पोळा पाहण्यासाठी गर्दी करतात तर येथील मानकरी श्री माधवराव बिन्नीवाले यांच्या हस्ते बैलांची पूजा करून बैल पळा फोडला जातो व नंतर सर्व शेतकरी वाजत गाजत बैल आपल्या घरी घेऊन जातात व नंतर आपल्या घरी सपत्नी पूजा करून शेतकरी आपल्या सर्जा राजांच्या जोडीला पुरणपोळीचं नैवेद्य खाऊ घालतो व नंतर गावातील घरोघरी नेऊन माता भगिनी बैलांना ओवाळून पुरणपोळी खायला देतात अशा प्रकारे येथील युवा शेतकरी विजय राऊत ज्ञानेश्वर सातपुते शिवाजी वाघमारे माधव सातपुते शंकर सोनुने शरद राऊत ज्ञानेश्वर सांगळे आकाश सातपुते यांनी मागील पाच वर्षांपासून कोणत्याही प्रकारचा वाद न होऊ देता वाजत गाजत बैल पोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करीत आहेत दरवर्षीप्रमाणे म शेतकऱ्यासाठी आनंदाचा उत्सव म्हणून बैलपोळा पोळा साजरा केला जातो त्यातलाच हा एक भाग म्हणून आपले इथे दोलताशे लावून आनंद साजरा करण्यात आला पोळा साजरा करण्यात आला वर्षभर आपल्यासाठी राबणाऱ्या बैलांसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा एक आनंदोत्सव असतो तो दरवर्षीपेक्षाही यावर्षी पावसामुळे थोडा व्यत्यय आला तरी बी तरी चांगला साजरा करण्यात आला व्हिडिओ रिपोर्टर केशव टी व्ही न्यूज बुलढाणा आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आय डीवर देखील संपर्क करता येईल